साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. राहुरी येथून माहूरगडाला दर्शनासाठी जात असणाऱ्या भाविकांच्या गाडीचा पहाटेच्या सुमारास पुसद या ठिकाणी अपघात झाला. या घटनेमध्ये एक महिला आणि एक पुरुष असे दोन भाविक जागेवरच ठार झाले आहेत, अशी माहिती समोर येते. या घटनेमुळे राहुरी शहरात शोककळा पसरली आहे. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे. अनेक भाविक आपापल्या कुलदेवतेचं दर्शन घेण्यासाठी विविध ठिकाणी जात आहेत. राहुरी शहरामधील बबन गुलदगड, सविता गुलदगड, सारिका सुडके, प्रणव सुडके तसेच मयूर रेकुळे तसेच मंदाबाई गटकळ, सागर हरी सरोदे, किरण जगधने आदी भाविक चारचाकी वाहनामधनं 6 ऑक्टोबर रोजी रात्री राहुरी इथनं माहूरगडाला जाण्यासाठी निघाले होते. सदर भाविक माहूरगडाच्या अलीकडे पुसद येथील खंडाळा घाटामधनं जात असताना 7 ऑक्टोबर रोजी पहाटे 6 ते 7च्या दरम्यान भाविकांच्या चारचाकी वाहनाचा अपघात झाला. हा अपघात कसा झाला हे निश्चित समजू शकलं नाहीये. मात्र या घटनेत एक महिला आणि एक तरुण जागीच ठार झाले, तर 9 जण किरकोळ जखमी झालेत. तसेच 3 जण गंभीर जखमी आहेत. जखमींना अकोला येथील रुग्णालयामध्ये नेण्यात आले अशी माहिती समोर येते. भाविकांमध्ये काही लहान मुलं देखील आहेत. या घटनेची माहिती मिळताच सदर भाविकांचे काही नातेवाईक आणि मित्रपरिवार घटनास्थळी दाखल झाले. या घटनेमुळे शहरात शोककळा पसरली आहे. या घटनेत मयत कोण झालंय हे निश्चितपणे समजलं नाहीये. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.